महावितरण कार्यालयात घुसून शासकीय कामात अडथळा करून साहित्याची तोडफोड केल्याबद्दल सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत हकीकत अशी, दिनांक 13 मे रोजी रात्री 11:30च्या सुमारास महावितरण कार्यालय, जिजामाता नगर, कुमठानाका, स्वागतनगर रोड, सोलापूर या ठिकाणी सहा जणांनी संगनमत करून बेकायदेशीररित्या जमाव जमवून शासकीय कामात अडथळा निर्माण करत संतोष चंद्रकांत कुंभार, वय 30, राहणार प्रियांका नगर, सैफुल, विजापूर रोड, सोलापूर यांच्या शासकीय कार्यालयात येऊन गेल्या 4 तासांपासून आमच्या परिसरातील वीज गेलेली आहे, तुम्ही काय करता, तुम्हाला दिवसा कामं करून घेता येत नाहीत का, असं म्हणून दमदाटी शिवीगाळ करून संतोष कुंभार यांच्या हातातील मोबाईल घेऊन फेकून दिला आणि महावितरण कार्यालयातील कॉम्प्युटर, CCTV camera, लाकडी सीडी, खिडकी, प्लॅस्टिक खुर्च्या, प्रिंटर, पाण्याचे जार हे सर्व तोडून फोडून नुकसान केलं म्हणून सिद्धू वास्ते, वय 22, राहणार ताई चौक, सोलापूर, नितीन सोनंद, वय 32, राहणार वेणुगोपाल नगर, सोलापूर, विनायक, वय 28, राहणार स्वागतनगर, सोलापूर, नितीन पंजाबी, वय 35, राहुल चौधरी, वय 35, सिद्धू जवळकोटे, वय 40, नंदकुमार शिवाजी शिंदे, वय 28, राहणार स्वागतनगर, सोलापूर या सहा जणांवर MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक गाढवे हे करतायत.